नमस्कार मित्रांनो, मराठी नोकरी यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, मी तुमचा लाडका विशाल काकोडे तुमचे आपल्या चॅनलवरती तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलो आहे. मित्रांनो, केंद्रीय राखीव पोलीस विभागात विविध पदांसाठी जागा निघाल्या. त्यासाठी मित्रांनो, एकूण जागा आहेत बावीस. तर मित्रांनो, पदाचं नाव आहे जनरल ड्युटी मेडिकल ऑफिसर. तर मित्रांनो, शैक्षणिक पात्रता तुमची एम बी बी एस असणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला वेतन हे पंच्याहत्तर हजारपर्यंत नक्कीच मिळणार आहे. तर मित्रांनो, हा फॉर्म तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने पोस्टद्वारे टाकायचा आहे. तर मित्रांनो, याची सविस्तर माहिती आपल्या पी डी एफमार्फत घेऊया. चला तर मित्रांनो, पी डी एफला सुरुवात करूया आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा.
मित्रांनो, राखीव पोलीस दलामध्ये म्हणजे सी आर पी एफमध्ये एकूण बावीस पदांसाठी जागा निघाल्या. तर मित्रांनो, याचं तुम्हाला पेपर वगैरे काहीच नाही, एक्झाम वगैरे काहीच नाही, फक्त तुमची इंटरव्ह्यू इंटरव्ह्यू मार्फत ही भरती होणार आहे. तर मित्रांनो, खाली सविस्तरपणे आपण माहिती घेणार आहोत. तर बघू शकतो मित्रांनो, कुठं किती पद आहेत, कुठल्या ब्रँ या स्टेशनला किती इंटरव्ह्यू आहेत, कोणत्या याला आहेत. तर मित्रांनो, फॉर्म तुम्हाला मित्रांनो एकतीस सातपर्यंत चालू राहणार आहे. ते डेट मित्रांनो, इंटरव्ह्यू एकतीस सात दोन हजार चोवीसपर्यंत असणार आहे. शेवटची डेट आहे मित्रांनो ती नक्की. मित्रांनो, तुमचा पगार पंच्याहत्तर हजार एवढा तुमच्या अस असेल. तर मित्रांनो, क्वालिफिकेशन तुमची एम बी बी एस इंटर्नशिपमध्ये असणे गरजेचं आहे. खाली स्क्रोल करूया मित्रांनो, काय माहिती असेल मित्रांनो, याची पी डी एफ तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये बघायला नक्कीच मिळणार आहे. तर नक्कीच तुम्ही बघू शकता आणि काय बघू शकता मित्रांनो. खाली स्क्रोल करूया आपण, काय माहिती असेल ते नक्कीच बघायला मिळणार. मित्रांनो, माहिती एवढी काही दिली नाही. तर मित्रांनो, फॉर्म तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने टाकायचे. तर मित्रांनो, याची पी डी एफ आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्कीच बघायला. मित्रांनो, अशीच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
मित्रांनो, तुम्हाला असेच व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. चला मित्रांनो, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय छत्रपती शिवाजी महाराज, जय सियाराम.